नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा Marathi Top Ten या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही मुंबईमध्ये घर घेण्याचा विचार करत असाल आणि योग्य ठिकाण शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण पाहणार आहोत टॉप फाईव्ह असे लोकेशन्स जिथे तुम्ही तुमच्या बजेटनुसार उत्तम घर घेऊ शकता. नंबर एक, ठाणे. ठाणे हे मुंबईच्या शहरीकरणाचा एक मोठा भाग बनले आहे. येथील कनेक्टिव्हिटी उत्तम असून एक्सप्रेस वे, मेट्रो आणि रेल्वेच्या सोयींमुळे लोकांना मुंबईत प्रवास करणे सोपे होते. शिवाय ठाण्यात हिरवळ, मॉल, शाळा आणि हॉस्पिटल्स यांसारख्या सोयीसुविधा उत्तम प्रमाणात उपलब्ध आहेत. नंबर दोन, नवी मुंबई. नवी मुंबई ही नियोजनबद्ध आणि प्रदूषणमुक्त जागा म्हणून ओळखली जाते. बेलापूर, खारघर, वाशी, नेरूळ यांसारख्या भागांमध्ये दर्जेदार घरे आणि उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर आहे. नवीन विमानतळ, मेट्रो प्रकल्प आणि जलवाहतूक सुविधांमुळे नवी मुंबईतील प्रॉपर्टीचे मूल्य दिवसेंदिवस वाढत आहे. नंबर तीन, मलाड कांदिवली. मुंबईच्या पश्चिम उपनगरात मलाड आणि कांदिवली हे दोन महत्त्वाचे भाग आहेत. येथे उत्तम housing society, green space, I T park आणि मॉल्स आहेत. मुख्य म्हणजे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि मेट्रोमुळे इथून मुंबईच्या मुख्य भागांमध्ये सहज प्रवास करता येतो. नंबर चार, चेंबूर. चेंबूर हे मुंबईच्या मध्य भागात असल्यामुळे उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते. Eastern Express Highway, Harbour Railway आणि मेट्रोमुळे हा भाग खूप वेगवान विकसित होत आहे. येथे मोठमोठे टाउनशिप प्रोजेक्ट्स, बँका, मॉल्स तसेच शाळा आणि हॉस्पिटल सहज उपलब्ध आहेत. नंबर पाच, डहाणू, विरार, नायगाव. जर तुम्हाला परवडणाऱ्या किमतीत आणि शांत वातावरणात घर हवं असेल तर डहाणू, विरार आणि नायगाव हे उत्तम पर्याय आहेत. मुंबईच्या गजबजाटापासून दूर असूनही उत्तम रेल्वे कनेक्टिव्हिटी, नवीन टाउनशिप प्रकल्प आणि लवकरच होणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणा यामुळे या भागांमध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. तर या पाच भागांमध्ये तुम्हाला कोणता भाग सर्वात जास्त आवडला किंवा तुम्हाला आणखी काही पर्याय माहीत आहे का? कमेंटमध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि अशाच उपयुक्त माहितींसाठी Marathi Top Ten चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.